सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अनेकांत स्कूलच्या प्रिया गारोळे बेस्ट डिस्ट्रिक्ट प्रिन्सिपल पुरस्काराने सन्मानित. जयसिंगपूर येथील अनेकांत English Medium School and Junior कॉलेजच्या प्राचार्या प्रिया गारोळे यांना सायन्स ऑलिम्पियाड फाउंडेशनकडून बेस्ट डिस्ट्रिक्ट प्रिन्सिपल या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. सन्मानचिन्ह, प्रशंसा प्रमाणपत्र आणि रोख रुपये असे या सन्मानाचं स्वरूप आहे. सलग आठव्या वर्षी सुद्धा ऑलिम्पियाड परीक्षांमध्ये शाळेने उत्तम यशाची परंपरा राखत अनेकांतच्या नावात यशाचा आणखीन एक शिरपेच रोवला आहे.
मागील शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये इंग्लिश विषयातील ऑलिम्पियाड परीक्षेमध्ये शाळेतील एकूण नव्याण्णव विद्यार्थ्यांना विविध स्तरावर मेडल मिळालेलं असून यामध्ये साठ विद्यार्थ्यांना इंटरनॅशनल टॉप रँक तर सत्तावीस विद्यार्थ्यांना झोनल रँकचे मेडल मिळालं आहे. मॅथ्स ऑलिम्पियाडमध्ये शाळेतील एकूण दोनशे चोवीस विद्यार्थ्यांना विविध स्तरावर मेडल मिळालेलं असून एकशे तेवीस विद्यार्थ्यांना इंटरनॅशनल टॉप रँक तर अठ्ठ्याण्णव विद्यार्थ्यांना झोनल रँकचे मेडल मिळालं आहे. सायन्स ऑलिम्पियाडमध्ये एकूण एकशे चव्वेचाळीस विद्यार्थ्यांना मेडल मिळालेलं असून एकशे चार विद्यार्थ्यांना इंटरनॅशनल टॉप रँक तर बेचाळीस विद्यार्थ्यांना झोनल रँकचे मेडल मिळालेलं आहे. अनेकांत स्कूलमधील शैक्षणिक गुणवत्ता कायम राखत शाळेतील विद्यार्थी विविध आघाड्यांवर यश मिळवत असतात. प्राचार्य प्रिया गारोळे यांचे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष अडदंडे, सचिव डॉक्टर महावीर अक्कोळे, संस्थाचालक प्राध्यापक आप्पासाहेब भगाटे, जयसिंगपूर कॉलेज जयसिंगपूरवरील प्राध्यापक बी ए पाटील, शाळेचे मॅनेजर अभिजित अडदंडे, शैक्षणिक समन्वयक कल्याणी अक्कोळे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांकडून अभिनंदन व सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.